मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट रायगड जिल्ह्यातून, मुंबईतून. मित्रांनो, शिंदे गटाला मोठं खिंडार लागत सध्या आमदार ठाकरेंच्या गळाला मोठे मंत्री देखील ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवरती. सविस्तर अपडेट जाणून घेऊया मित्रांनो. अगदी पुढच्या दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा सविस्तर मोठा घडतोय भूकंप. ठाकरेंच्या पायावरती मस्तक ठेवायला मी तयार, ठाकरेंच्या पायावरती लीन होणार मित्रांनो आणि शिवसेना पक्षात पुन्हा एकदा सामील होणार. भाजपने आम्हाला राहू की नाही केलंय, भाजपने सर्वात मोठा आमचा धोका आम्हाला दिला असून आता इथे राहणं खूप अवघड आहे. अजित पवारांनी आणि भाजपने आम्हाला इथे राहायला खूप अतिशय टेन्शन दिलं, इथे राहून आमचा कोणत्याही प्रकारचा फायदा नाही, असं मोठं वक्तव्य शिंदेगटातील या आमदारांनी केलंय. मित्रांनो बघूया सविस्तर अपडेट नेमकं काय आहेत, कोण आहेत आमदार आता भाजपला आणि अजित पवारांना कंटाळले असून ठाकरेंच्या दिशेने निघाले असून ठाकरेंच्या पायावरती लीन होण्यास तयार झाले आहेत. मित्रांनो पुढच्या दोनच मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि इथूनच पुढे महाराष्ट्राचं राजकारण वळवणारी महत्त्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये मित्रांनो खूप मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडतायत. राज्याचं वातावरण बदलतंय. महाराष्ट्रात देखील ठाकरे बंधूंच्या युतीने सगळीकडेच खूप मोठे हादऱ्यावरती हादरे बसतायत. मराठी माणूस सबंध महाराष्ट्र महायुतीच्या विरोधात चाललाय, सगळीकडे मतदान विरोधात होत आहे. या दृष्टीने पाहायला गेलं तर आता मित्रांनो भाजपामुळे शिंदे गट देखील पूर्णपणे अडचणीत आला असून अजित पवारांनी तर सगळीकडून अडचणीने वेढा दिलाय. परंतु आता मात्र शिंदेगटातील आमदारांना भाजपा नकोशी झाली आहे. देवेंद्र फडणवीस नकोशी झाले आहेत, अजित पवार तर नकोशीच झाले आहेत. अशा प्रकारे त्यांच्यावरती जोरदार टीकाटिप्पणी करत कोकणातील आमदारांनी आता सामूहिक बंड करण्याची तयारी दर्शवली आहे. मित्रांनो या बंडामध्ये सध्या आम्ही सर्वजण सामील होऊ आणि पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेने देखील जायला कमी पडणार नाही, असा खुलासा या आमदारांनी केला. मित्रांनो म्हणजेच सध्या जे चाललंय ते आमच्यासाठी खूप भयानक असल्याचं या आमदारांनी म्हटलंय. कोणता ना निधी होतोय ना कोणती कामं होत आहेत ना आमच्यावरती प्रत्येक वेळी आरोप होत आहेत. सध्या भाजपने एक स्ट्रॅटजी अवलंबली आहे की सध्या शिंदेच्या मुंबई आणि उपनगरातील आमदारांवरती थेट आरोप करायचे, कुणाला तरी आरोप करायला लावायचे आणि ते आरोप चघळत बसायचं आणि इतर इतरमुळे शिंदेंना टार्गेट करायचं, अशी भाजपने रणनीती महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अवलंबली आहे. याचाच त्रास सध्या शिंदेगटातील काही आमदारांना होऊ लागला आहे. आणि मित्रांनो या आमदारांनी सहज स्पष्टपणे म्हटलंय की आम्ही कधी लीन व्हायला तयार आहे, कधी ठाकरेंच्या पायावरती मस्तक ठेवायला तयार आहे. म्हणजे मित्रांनो इथपर्यंत काही लोक काही नेते खाली आल्याचं चित्र आपल्याला पुन्हा एकदा स्पष्टपणे जाणवत आहे. म्हणजे मित्रांनो राजकारण किती खालच्या पातळीवर जाते बघा. जेव्हा उद्धव ठाकरेंना संकट होतं त्या संकटाच्या काळामध्ये हे आमदार ठाकरेंना सोडून गेले आणि आता त्यांच्यावरती संकट आल्यानंतर पुन्हा ठाकरेंच्या दिशेने येण्याची भाषा करतायत.
याला म्हणतात की आपल्याला जेव्हा चांगला दिवस येतात तेव्हा आपण दुसऱ्यावरती हसतो, पण आपल्यावरती वाईट दिवस आल्यावरती दुसऱ्यांना सोडून आपण जातो. या दृष्टीने अशा आमदारांना पुन्हा कोणीही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश देऊ नये, त्यांचं राजकारण त्या जागेवरती थांबावं अशी समस्त महाराष्ट्रातील शिवसैनिकांची इच्छा इच्छा आहे, असं शिवसैनिक सध्या सोशल मीडियावरती आपल्या कमेंटद्वारे सांगत आहेत. एकाही आमदारांना पुन्हा मातोश्रीच्या पायऱ्या चढून देऊ नका, परंतु जर त्यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेना परिवारावरती कधीही टीका केली नसेल तर त्यांना मात्र तुम्ही पुन्हा शिवसेनेत घ्यायला कोणत्याही प्रकारची हरकत नाही, असं देखील सध्या शिवसैनिक खुले आपल्या कमेंटद्वारे सांगतायत. मित्रांनो, म्हणजे राजकारण कोणत्या पातळीवरती जात आहे या दृष्टीनं शिवसैनिक देखील आपल्या त्या दृष्टीनं कमेंट करतायत. पण मित्रांनो, कोकणातील ते पाच ते सहा आमदार कोण आहेत त्यांची नावं देखील आपण कळणार आहोत. मात्र मित्रांनो, सध्या तरी त्यांनी हा खुलासा केलाय की राज्याच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप कोणत्याही क्षणी होऊ शकतो. मग शिंदेगटात मोठी भूकंपाची चाहूल लागली असून मित्रांनो, भाजपला आणि अजित पवारांना कंटाळून बहुतांश आमदार आता गट सोडण्याच्या तयारीमध्ये असताना शिंदेंनी देखील आता जोरदार फिल्डिंग लावल्याचे फिल्डिंग लावले दिसते, परंतु त्यांचाही काही आमदारांवरती विश्वास नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काही होईल हे सांगता येत नाही. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करून सांगा की ह्या उद्धव ठाकरे युबीटी किंवा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किंवा आम्ही कडवट शिवसैनिक आहोत अशी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.